राष्ट्रवादी काँग्रेसची तेवढी तिथे आता Mumbai मध्ये अस्तित्व नाहीये. पण ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आत्ताचा जो एकूण निकाल दिसतोय तो तुम्हाला अपेक्षित होता का? आणि खास करून shivsena ज्या पद्धतीनं पुढे आलेली आहे, आता 94 जागा शिवसेनेच्या एकूण दिसत आहेत समोर आणि भाजपच्या जवळजवळ 60 जागा समोर दिसत आहेत. अधिक या परिस्थितीमध्ये बदल होईल का? दिवसा अखेरीस नेमकं काय चित्र असेल, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, बघा, आम्ही पहिल्यापासून बोलत होतो की shivsena एक नंबरचा पक्ष आहे आणि भाजपनी असा एक चित्र निर्माण केला की शिवसेनेशी आम्ही लढतो, त्यामुळे जे परप्रांतीय मतदार होता त्यांना कुठेतरी भाजपकडे त्यांचा कल आला. शेवटी या Mumbai मध्ये एक पर्याय देण्यामध्ये आम्ही अपयशी ठरलो. जर एक व्यापक मोर्चा तयार झाला असता की बाबा 22 वर्षाचा कामकाजाच्या विरोधात राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सपा व इतर पक्ष असतील, एक महागठबंधन सारखी परिस्थिती निर्माण झाली असती तर हे जे सेक्युलर मत आहे त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण झाला असता आणि कुठेतरी एक पर्याय म्हणून लोक स्वीकारले असते.